नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 10 जानेवारी सायंकाळ आणि आत्ता आपण पाहणार आहोत की उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे राज्यात अजूनही बऱ्याचपैकी ढगाळलेलं वातावरण आहे आणि त्यामुळे दिवसाचं तापमान राज्यात घटलेलं आहे. आणि जर आपण पाहिलं की या ठिकाणी पावसाचे ढग सध्या कुठे आहेत तर नगर जिल्ह्यामध्ये आहेत, साधारणतः नेवासा पाथर्डीच्या आसपास किंवा त्यानंतर पैठण, त्यानंतर जालन्यातील काही भाग आहेत. या ठिकाणी पावसाचे ढग दिसत आहेत. मध्यम पाऊस येथील अशा प्रकारचे ढग आहेत. यानंतर सांगलीच्या थोडेसे पूर्व भागात आहेत, साताऱ्याच्या मध्य भागाच्या आसपास आहेत आणि इतर ठिकाणी मात्र ढगाळलेलं हवामानच जास्त प्रमाणात आहेत. आणि हे मुख्य पावसाचे ढग आहेत. आणि रात्रीचा जर त्यांचा मार्ग पाहिला तर ते थोडेसे असे उत्तर पूर्वेकडे पुढे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे नगरचा नेवासाच्या आसपासच्या भागात अजून पावसाची शक्यता आहे, पाथर्डीच्या आसपासच्या भागात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पैठणमध्ये पाऊस होईल, जालन्यातील मध्य भागात पाऊस होईल आणि त्यानंतर हा पाऊस बुलढाण्याच्या दक्षिण भागात पाहायला मिळेल. साधारणतः देऊळगाव राजा त्याच्या आसपास हा पाऊस रात्री होण्याची शक्यता आहे. त्यानंतर उद्या सकाळपर्यंत हा पाऊस अकोला, अमरावती आणि नागपूरच्या उत्तरवर्ती भागांमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात पाहायला मिळेल. या व्यतिरिक्त सांगलीच्या पूर्व भागात पाऊस आहे, तो थोडासा सांगोल्याच्या आसपास जाईल, पंढरपूर सांगोल्याकडे ढगाळ हवामानाचा हलकेसे थेंब पाहायला मिळू शकतात. साताऱ्याच्या आसपासही हलक्याशा पावसाची शक्यता आहे. बीडमध्ये सुद्धा एखाद्या ठिकाणी हलक्या रात्री पावसाचे थेंब पडू शकतात. बाकी इतर ठिकाणी पाऊस नाही, ढगाळलेलं हवामान आहे, मात्र ते उद्या निवळणार आहे. उद्या राज्यात सूर्यदर्शन होईल आणि तापमानात पुन्हा एकदा वाढ होईल. सध्या राज्याचं दिवसाचं तापमान जरी कमी झालेलं असलं तरी उद्यापासून कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा या ठिकाणी ऊन चटकायला लागेल. या ठिकाणी उन्हाचा कडाका वाढताना पाहायला मिळेल. किंवा येणाऱ्या दिवसामध्ये जसं आपण साप्ताहिक अंदाजामध्ये कळवलं की 11 तारखेच्या पुढे राज्याच्या दक्षिण भागातून आपल्याला तापमानात वाढ होताना दिसेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकं. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी लाल रंगात सबस्क्राईब बटन दाबा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.